Good morning सगळ्यांना, गुड मॉर्निंग मम्माला, गुड मॉर्निंग. आमचा मम्मी उठलाय. तर आता आम्हाला निघायचे. आता वाजलेत 4:30. आम्हाला उठायचं होतं किती वाजता? 2:30 वाजता. आणि निघायचं होतं 3 वाजता. पण आम्हाला तसं झोपायला उशीर झाला रात्री, त्याच्यामुळं जाग आली नाही. आता 4:30 वाजले आता. आता सगळं आमचं आवरलंय, आता जस्ट निघायचं. आता फक्त ज्योतीचं आवरायचं बाकी आहे, कारण ड्रेस वगैरे बदलायचं बाकी आहे ज्योतीचं. मी आंघोळ वगैरे करून तयार झालोय. मुंगड्यानं आमच्या आंघोळ केलीच नाही, फालच आहे मुंगूचं आमचं. ज्योती आता तयार झाली आणि इकडे मग पण आमचं तयार व्हायलाय. हे सगळं सामान घेतलंय आम्ही. पोते घेतलेत 2-3, कारण आईनं सांगितले होते गावाकडे पोते नाहीत म्हणून गावाकडे पोते लागणार. इथं 2-3 पोते पडलेले होते म्हणून आम्ही ते 2-3 पोते घेतले आता. तर चला, सगळं घर वगैरे आवरले आणि आता आम्ही फायनली निघालोत.
हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये.
चालू केला होता.
असू दे, मी इथून पुढे फक्त प्रवासात चालू करते. आता वाजलेले आहेत 4:55 आणि आता आम्ही निघालेलो आहोत गावाकडे. आम्हाला 2-3 वाजता निघायचं होतं, पण 5 आमचे इथंच वाजले. तर चला बघूयात आता आमचा प्रवास कसा होतोय. आणि आणखीन ना हडपसरमधून माझ्या बहिणीला पण घ्यायचंय, तिनं पण येणार आहे आमच्यासोबत गावाकडं. पहिलं तिला घेऊयात, पिक करूत आणि मग पुढे चालूत. चला, झाले का नाही गरम?
बंद कर व्हिडिओ.
बटन फिरवाय बसवलंय तुला तिथं. आ? नको ना, शांत बस बाबा. आवाज आवाज बघा या पुरीचा. पप्पा कुठे गेले? ए? टोल भरू आपण, टोल भरू पप्पा, पप्पा टोल भरू.
Bye bye bye.
किती कटला? तुम्हाला कसं माहित नाही? सारखं येतो जातो की.
इकडंच येतोय.
Bye bye bye. नाचून दाखवायलीस का बाय करायलीस? आ? अय पोरी.
बाय.
बाय कर पिल्लू, बाय कर, बाय. तिकडं तिकडं, मला नाही, तिकडं फोन मध्ये माऊला हेच ना, आजीला त्या कर की. केस वर तुरीच्या शेंगा आहेत का नाही वर वडायला ही केस वडते तिला हे आगाव. mahi शांत बस. काय आता आहोत आम्ही इंदापूरला. कटला वाटतं, आला वाटतं मेसेज. बघते मी किती कटले. 95 रुपये टोल इंदापूरचा. हो ना? ही इकडं आहे म्हणा भीमा नदी. मला बी आताच माहित झालंय. मग काही एवढं दिवस नव्हतं मला माहिती. सगळं दूरच दिसायला लागलं ना पण तिकडं.
आताशी किती 8:30 तर वाजले.
केवढे धरण आहेत तिथं, धरणच म्हणते केवढे दरवाजे आहेत तिथं त्या धरणाला. ए पिल्लू,
मुंबई इकडे बघ रे, मम्मा बोलवाली तुला बोल.
काय खायचं तुला?
हा बोला.
तुला काय खायचं?
मला काही नको.
तर आम्ही थांबलेलो आहोत आता नाश्ता करण्यासाठी. 8:30 8:45 झाले असते, 9 वाजले असते काय?
हा, 9 वाजले.
9 वाजले. आणि आता आम्ही टेंभुर्णीमध्ये आहोत. आणखीन घरी जायला आणखीन 4 तास. 10 12 1 2.
मम्मा बघ आम्ही काय करायला.
हो हो हो.
बघ कसं करायला.
आणि आमच्या बबड्याला बालुशाही घेतली खायला. मिस्टर दुसरं काहीतरी घ्यायचं होतं तिला, दुसरं काहीतरी घ्यायचं होतं तिला.
हा काय
नाही ठीक आहे, असू द्या, राहू द्या, पोहे खाती.
दादा अजून एक पोहे हा. आणि एक चमचा एक्स्ट्रा.
ई
बालुशाही वेगळीच आहे.
माऊच्या आहे ती पोहे, तुझे नाही येत. अ तुला इथं आहे, तुला इथं आहे पिल्लू, इथं
मग आपण दोघं मिक्स करून खाऊ.
अगं तुला इथं आहे, तुला इथं दिलंय. हो काय रे बाबा, बाळूशाही बघा कसली, बघा बाळूशाही कसली.
कडक असेल तर नको देऊ या.
नाही धर धर के
कढी नाही का तिथे?
कडी कडी नकोय मग. छान आहे बालुशाही, त्या दिवशी सारखे नाहीये पूर्ण गोड.
त्याच्यासोबत सांबर किंवा कढी कधीच नाही. सांबार आता.
घ्या पोहे, पोहे बालुशाही आणि ही आहे सांबर बकेटभर.
गुड्या, आम्ही काय खायला बघा.
मॅगी मॅगी शिघान तस करू नये, तोंडच लावायला.
तुम्हाला.
केवढी दमले मग.
केवढी दमलीस तू. खरंच केवढी दमलीस तू.
केवढी दमले मी गाडी चालवून चालवून.
केवढी दमली मम्मा गाडी चालवून चालवून.
कुठं होता आता आपण जस्ट? आता बार्शी.
बाळशी. हा.
बार्शी पर्यंत आलात.
बाळशी मध्ये हवं का मम्मा?
किती, 10:45 झाले तर 12, 12:30 पर्यंत जातो आम्ही घरी. एवढं?
बाळशी मध्ये हवं का मम्मा? तुला कसं कळत नाही, मी सांगतो तुला.
हो हो, तुम्हीच हुशार आहोत.
मला माहिती आहे सगळं ऐकल सर.
हो बरं.
मी लयदा आलो ऐकलं.
हो, लय आलो.
हा.
गावडीला एवढी कशाची खुशी होईल की काय नाही की बाबा. हा पिल्लू, कशाची एवढी खुशी होईल तुला सांग बरं मला.
नस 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 नस.
या मी नाही की मला पप्पा चालू, मग कसं नाचू मी? या नाच काम बरं आहे का? हात पण आणि पाय पण <laughs> केवढे चुडवायचे घरी. चला ना पिऊयात रस तिथं.
कुठं? आता नको जाऊ.
अहो बोल, प्यायचा तुला रस? हा.
बबडू बबडू बुडू ममुशड.
तर आम्ही आलो आता ढोकीमध्ये. भाजीला घ्यायचं इथून मेथी वगैरे आणि वाटाण्याच्या शेंगा. 12:15 झाले ते, एवढ्या लवकर आलो आम्ही यावेळेस. हो हो, एवढ्या लवकर. आणि तर 5-6 वाजत होते घरी जायलाच. आज सकाळी 5 वाजता निघून पण एवढ्या लवकर आलात. मग तुला काय घ्यायचं पल्लू खायला? तर आपण बघू मग बाहेर काय आहे. दिसायली का नाही पोरगी? चल आलो आपण गावात.
गावात काय विषय?
काय माहित, काय तर झालं असेल. ते कोणतरी एक्सपायर झालं असेल.
कशाला बाबा असलं?
इथंच आहे.
होय.
इकडे पलीकडून. बास की मग आता.
म्हणा देखील करायला.
उभा काढा, उभा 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 काढा. आडवा बाद झाला.
आडवा पण काढ. झालं, बंद केलं त्यानं. घ्या उभा ना आडवा पट करू आपण. होय, टिल्लू. एखादं रान तरी साफ करू आपण. मारच खाऊन जाऊ इथं.
ओके.
मग काय.
पिडुडू, आडवा आपण ये आलो. बघा बरं, किती वेळ लागले ढोकीतून येतायला? 5 मिनिटं.
ओके.
आता लई छोट छोट वाटले. आधी जेव्हा आम्ही छोट होतो का, तेव्हा असं वाटत होतं किती मोठे मोठे लांब लांब गेले आहेत.
आम्हाला बी तसंच वाटायचं का कळत का?
केवढी छोटे छोटे घर इथं आता.
कुठं केलं ह्यांनी?
इथं लावा आपण, नंतर बघायला येईल ती लावायचं. इथंच लावा ना, कुठे नाही पुढं.
सामान उतरायचं ना.
ठीक आहे, घ्या मग पुढे. चढो ये आडो म्हणा आम्ही. तोक माऊ, तोक माऊ बघ काय करते. बघ ती आजी बघ काय म्हणेल तुला. चिमणताई ये, कोण आहे चिमणताई? कोण बोलायले? चढा. बघा.
कुठं आलंय रे माय खेड्यात? कुठं आलंय खेड्यामध्ये? कुठं खेड्यात आलंय? होय माय, कुठं खेड्यात आलंय? हा, जरा आधी आधी उतरू द्या.
कोण लागायला बाई केवढं.
टाकू द्या कुठं. किलो या इकडं.
तुम्हाला पैशाला काय कमी नाही म्हणून अशी कुठे बी ठेवता तुम्ही, आहे का नाही?
इथं उभार, इथं उभार.
हा.
हा.
कोण?
ही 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 चिमणं. ही राहिली की जावा मध्ये.
अगे बाबा, जावा.
चला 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 चला.
अगे
कोण आहे? कोण आहे बाबा?
माऊ, ए माऊ,
कोण आहे?
इकडे बघ. बघायला ती. काय झालं? कुठं आली तू?
कुठं आली? कुठं आली?
कुठं? तिकडं लावू दे ना पण पली. बाबा, फरशी एवढी का कलरफुल? प्लेन बसवायची की हो पप्पा?
तुझ्या आईच्या पसंतीचे.
प्लेन बसवायची की पांढरी?
ह्याच्यावर काय साडी लावलं, काय दिसत नाही एवढं.
सारखं सारखं पुसायची गरज नाही का नाही म्हणून मस्त बसवली. इकडे बी बसवली का सगळीकडेच?